आज सकाळी प्रभाग क्रमांक सव्वीस भारतीय जनता पक्षाचे तिन्ही उमेदवार, मी स्वतः, आमच्या एक भगिनी संगीताताई जाधव, आणखी एक उमेदवार दीपक जमादार असं संयुक्तपणे प्रचार आज सुरू होता. कल्याणनगर भागात या सव्वीस मधला मोठा हा सगळा विस्तारित भाग आहे, तो आज पूर्ण केला. उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागात मिळाला. मागे सुद्धा तिथं त्या भागात मी प्रतिनिधित्व केल्यामुळं बऱ्याचशा स्थानिक अडचणी मला माहिती होत्या. काय काय निधी अभावी, पाठपुराव्याअभावी आणि मान्यतेअभावी काय गोष्टी तिथं राहिल्या होत्या. उद्या बऱ्याच लोकांना सांगितलं, उद्या आम्ही जर निवडून आल्यानंतर प्रामुख्याने ज्या प्रलंबित गोष्टी आहेत त्या घेऊ, एवढं त्यांना आश्वासित केलं. या पद्धतीनं बराचसा विस्तारित भाग असल्यामुळं अनेक समस्या आहेत शासनाच्या माध्यमातून. आता निवडून आल्यानंतर आम्हा आमच्याकडे जे बजेट मिळेल, तर आमच्या पक्षाची सत्ताच महापालिकेत येणार असल्यामुळं अनेक योजनेचा निधी आम्हाला तिथं आणता येईल आणि अंमलबजावणी सुद्धा सोपं जाईल. आणि हा झाला विकास कामाचा मुद्दा. पण पंतप्रधान मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून बऱ्यापैकी लोकांना सुद्धा म्हणजे ह्या सरकारचं कार्यक्षम सरकार म्हणून कामं अवगत असल्यामुळं आणि नुकतंच सोलापूर शहरात सुद्धा अनेक म्हणजे बा चांगल्या योजना मार्गाला लागल्या आहेत, ती सुद्धा लोकांना हळूहळू माहिती झाली. सगळ्या विमान सेवा असू द्या, जलवाहिनी असू द्या, शासन स्तरावरती योजना असू द्या, धडाकेबाज योजना जी होती लाडकी बहीण ती असू द्या, तुमच्या आता होऊ घातलेला I T क्षेत्र असू द्या, विस्तारित प्रशस्त रस्ते असू द्या, अंतर्गत रस्ते असू द्या, परवा झालेली ड्रेनेज लाईन असू द्या, ह्या सगळ्या विकास कामाच्या बाबतीत जे जे शासनामार्फत करता येईल मानवी विकासासाठी ते सगळ्या गोष्टी केल्या. त्यामुळं लोकांना जाताना सुद्धा मागच्या वेळेला बऱ्याच वेळेला जर बाबा काय केलंय, कधी करणार आहे तुम्ही, अशा ज्या गोष्टी लोकांकडून येत होत्या, मतदाराकडून येत होत्या, त्या भागातल्या स्थानिक नागरिकाकडून नागरिकाकडून येत होत्या, ते का आता यायचं प्रमाण थोडंसं कमी झालंय, कारण हा विकास त्यांच्या डोळ्यासमोर डोळ्यासमोर.
माने माने हे सहकार क्षेत्रातलं एक मोठं ब्रँड आहे.
अ, माननीय माजी आमदार दिलीपराव माने यांनी केलेल्या आमदारकीच्या काळातले कामं काही लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवताय का आणि लोक त्यांची आठवण वगैरे काढतायत का?
बरीचशी केलेले आहेत काही ठिकाणी त्यांनी त्यांच्या माध्यमातून कामं केलेले. मी ह्या सव्वीस मध्ये बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर काय काय दहा दहा बारा बारा वर्षापूर्वीचे, पंधरा वर्षापूर्वीचे विकास कामाचे बोर्ड सुद्धा दृष्टी सहभाग आम्हाला नजरेस पडतात. ती जमेची पावती म्हणायचं त्यांची आणि लोकांनी सहज आठवण करून देते, ते दिलीपरावनं केलं बघा, हे माने साहेबांनी केलं बघा, आमचं काम केलं. अदरवाईज वैयक्तिक सुद्धा बऱ्याच लोकांचे काय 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 अडचणी असतील, ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न केलाय. अर्थात ते पक्षाला फायदा होणारच आहे, नाही असं नाही.
अगदी.